नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर नगर परिषद हद्दीतील रंगेश्वर पार्क येथील नोबेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं रुग्ण दगावल्यानं संतप्त रुग्णाच्या नातेवाईकाकडून रुग्णालयात साहित्य फेकून तोडफोड करण्याचा प्रयत्न करत डॉक्टर अजय कुवर यांना मारहाणीच्या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. डॉक्टर अजय कुवर आणि डॉक्टर स्वप्नील गावित यांच्या मालकीचं अत्याधुनिक मशिनरी असलेलं Nobel multi speciality hospital Rangeshwar park इथं सकाळी साडेसात ते आठ वाजे दरम्यान सुंदरपूर, तालुका उच्चल, जिल्हा तापी, गुजरात येथील रुग्ण छातीत दुखावा निर्माण झाला असता उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. रुग्णाच्या नातेवाईक यांच्या म्हणण्यानुसार रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टर अजय कुवर हे हॉस्पिटलला उपस्थित नसल्यानं, वेळीच उपचार न मिळाल्यानं आमचा रुग्ण दगावले असल्याचा आरोप केलाय. तर आमच्या कोणत्याही नातेवाईकाची मारहाण केली नसल्याचं म्हटलं होतं.
ગામ સુંદરપુર, તાલુકો ઉચ્છલ, જિલ્લો તાપી. આજ જે કુંવર હોસ્પિટલમાં રાજુભાઈ કોઈ પેશન્ટ એક નામ તે સાડે સાત વાગે દવાખાના જઈએ ના અને ત્યાં ડેડ બોડી આમાં દસ વાગ્યા આસપાસ જમી હતી. એટલે તો તે લીએ ના ને તો હારો ને હારો હતો કે તો પીરતો હતો પઠો હતો. ડૉક્ટર ત્યાં છાતીમાં દુખે, છાતીમાં ખાલી દુખાવ્યું ન અચાનક, એટલે અમે ડાયરેક્ટ ટ્રીટમેન્ટ થોડોક કાઢ લેજે કે પછી કાઢી લીધા કીધું અહીંયા પણ ડૉક્ટર આખ્યો કે કંઈ નહીં તો અહીં રાંધા એટલે અહીં સર્વર કોઈ નહીં ત્યાં કે
त्याला काय झालं होतं? पहिलं तुम्हा जेव्हा हॉस्पिटल में येणार तेव्हा डॉक्टर राहतो का?
નહીં આવતો તો ડૉક્ટર ડૉક્ટર તો લગભગ એટલે સાડે નવ પાસે જ હોય.
तो कोला वाजता येणार डॉक्टर? आणि तुम्हा कोला वाजता येणार?
આમાં સાડે સાત વાગે અહીં.
अच्छा.
काय डॉक्टर काय ठोके बिके का त्या काय नाही?
ડૉક્ટર કંઈ ના ઠોક્યો.
ओके.
સુંદરપુર તે આમાં હે ને દવાખાને કુંવર દવાખાનામાં લઈ ગયા, પણ એક કલાક હે ને લેટ ડાક્ટર એને ત્યાંથી અમે હે ને એકમાં ઓપાઈ ગયો.
हं.
એટલે ત્યાં હાટે હે ને આમાં એલા ડાક્ટર લાખ્યો તો એલા પોલીસ સ્ટેશનમાં જાણ કરીને આમાં ખોટી રીતે હે ને હેરાન કર્યો એલા હે.
नाही तर तुम्हा काही ती याला काही बोला बोली वी का?
બોલા બોલી અમે કોઈલો કાંઈ નહીં હસબ્યો, પણ હે ને એલા ઈલાજ લેટ કોયો કે નહીં ત્યાં હટે આમાં હે ને પાસે એલા નાખ્યો કે તુમ હે કે કે અમે માહો ગયો તો તુમ ઈલાજ નહીં કોઈ તો યા પાસે કઈ કોણ આમાં એલાન હોજે તો એલા પોલીસ ફરિયાદ કોઈ દેને પાસે ડાક્ટર કાંઈ કાદા નહીં ઠોક્યો.
काय ठोक्यो का डॉक्टराला? काय नाही, डॉक्टराला ठोक्यो आहे की आहे की
હા,
पहिला काही बिमारी आते काय लाल?
કોઈલા કઈ બીમારી ના અથવા પણ કઈ સાથે દુખાવે ને એટલે લહાન હે ને દવાખાને લઈએ ને આમાં પણ ડૉક્ટર ઈલાજ નહીં કોઈ. એક આમાં બી કેસ કોઈ દેનારા ને ડૉક્ટર આવે.
तुम्हाला बी केस करा का डॉक्टर?
डॉक्टर कुवर यांनी दिलेल्या पोलीस फिर्यादीतून नमूद केल्यानुसार राजू नाईक फत्याभाई गावित राहणार सुंदरपूर रुग्णाच्या छातीत दुखावा होत असल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णांना सर्व प्रकारचे औषधोपचार देण्यात आले, परंतु तीव्र हृदयाच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं होतं. मात्र ही बाब रुग्णाच्या नातेवाईकांना सांगताच रुग्णाचे नातेवाईक आरोपी ज्याचं नाव गाव माहीत नसून अशा सात ते आठ लोकांनी मला मारहाण केली असल्याचं म्हटलं असून हॉस्पिटलमधील फर्निचर, साहित्य, खुर्च्या, स्टूल आदी उचलून आदळल्या गेल्यानं जवळच असलेल्या कॉम्प्युटरचंही नुकसान झालंय. जवळ असलेले त्यांचे भाऊ आणि हॉस्पिटलच्या स्टाफलाही मारहाण झाली असून नातेवाईक हॉस्पिटल टा- जाळून टाकू अशी धमकी दिल्याचंही म्हटलंय.
अ, मी doctor Ajay Kuwar, Noble multi speciality हॉस्पिटलचा डॉक्टर आहे आणि आज जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल मला जे सांगायचे आहे ते मी सांगू इच्छितोय. तर मी असं सांगत आहे की आज सकाळी सव्वा आठ वाजता मला हॉस्पिटलमधून स्टाफचा फोन आला की एक पेशंट, सिरियस पेशंट आला आहे, ज्याला हृदयाचा अ, अ, त्रास आहे आणि त्याला अ, अ, घाम येत आहे असं त्याने मला सांगितलं. त्यानुसार मी प्राथमिक उपचार देण्यासाठी त्यांना सांगितलं की तुम्ही एक तपासणी करून घ्या, ई सी जी करून घ्या आणि मला ते लगेच कळवा. त्या पद्धतीने त्यांनी ई सी जी केली आणि मला लगेच पाठवलं. लगेच पाठवल्यानंतर अं, मला आढळलं का पेशंटला हृदयाचा तीव्र तीव्र झटका आलेला आहे. त्यामुळे मग मी त्यांना प्रायमरी टॅबलेट्स जे हृदयासाठी देतात ते द्यायला लावली आणि लगेच मी जे परिस्थितीत होतो त्याच परिस्थितीत लगेच मी अं, माझी गावी गावीहून हॉस्पिटल येण्यासाठी निघालो. आणि अं, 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 हृदयाचा झटका एवढा तीव्र होता की मी येता येता पेशंटची परिस्थिती एकदम अं, खराब झाली, परत सिरियस झाली आणि मी आलो तोपर्यंत पेशंटला हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंट शुद्धीवर नव्हता. तर अं, मी आल्या आल्यास जे माझ्या परीने पेशंटचा जीव वाचवण्यासाठी मी माझी सर्व प्रयत्न केले. त्याच्यात मी पेशंटला तोंडामध्ये श्वासनळीमध्ये ट्यूब टाकली, मग त्यांना मग शॉक शॉक दिलं शॉक मशीनने आणि त्याला जे गरज पडले ते सर्व इंजेक्शन सर्व दिले आणि जवळपास एक तास सु- पर्यंत मी पेशंटला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केला, पण हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंटला जीव वाचू शकला नाही. अं, पण त्याचा तेच राग मनात धरून अ, अ, जे मयत झालेल्या पेशंटच्या रिलेटिव्हने मला, अ, माझ्या स्टाफला, माझ्या भावाला मारहाण करायची सुरुवात केली आणि अ, आम्हाला अ, मारहाण करून हॉस्पिटलची पण तोडफोड करण्याची सुरुवात केली आणि अ, आम्ही पोलिसांना बोलवलं आणि पोलीस आले आणि त्याने कंट्रोल केलं. तर पोलीस जर लवकर आले नसते तर आम्हाला जीवाचा पण धोका असता आणि तर आम- आम्हाला त्याने मारून टाकलं असतं. हे मी सांगू इच्छितो.
यावेळी नवापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं घटनेचा निषेध केला असून उद्या सकाळी प्रशासनाला निवेदन देऊन मारहाण करणाऱ्या रुग्णाच्या नातेवाईकावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष विशाल दळवी यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील गावित, नोबेल हॉस्पिटल येथे अ, डोळ्यांचा सर्जन आहे. आज सकाळी जी घटना घडली ते असं झालं की डॉक्टर अजय कुवर यांना सकाळी फोन आला आणि ते इमर्जन्सीमध्ये रुग्णाला हृदयात दुखत होतं, छातीत पेन होता, त्यामुळे त्यांनी ईसीजीची पट्टी काढली आणि त्याच्यात असं कळालं की रुग्णाला हृदयाचा तीव्र झटका आहे. ते कळाल्यानंतर डॉक्टर लगेच हॉस्पिटलकडे निघाले. त्या वेळात त्याच्या अगोदर त्यांनी तिथल्या स्टाफला इन्स्ट्रक्शन दिल्या की हे हे औषधं द्या ज्याच्याने रुग्णाचा जीव वाचू शकेल. त्याच्यासाठी त्यांनी सर्व औषधं देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर पोहोचेपर्यंत रुग्ण अ, बेशुद्ध झाले, कारण हृदयाचा अटॅक एवढा मोठा होता की त्यामुळे रुग्ण अ, श्वास घ्यायला त्रास वाढला आणि ते बेशुद्ध झाले. डॉक्टरांनी आल्या आल्या त्यांना रिससिटेट केलं, त्यांच्या सीपीआर दिला, अ, एक दीड तास सीपीआर दिला, डिफिब्रिलेशन दिलं, पण रुग्णाचा काही हृदयाचे ठोके पुन्हा आले नाही आणि शेवटी अ, रुग्ण दगावला. याचा राग मानून अ, रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण केली, स्टाफला मारहाण केली, अ, फर्निचरची अ, मोडतोड केली आणि त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, रुग- अ, रुग्णालयाला जाळू अशी धमकी दिली. तर अशा घटनाचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि इमर्जन्सी कधी कोणावर सांगून येत नाही. आता यावेळेस डॉक्टर ही इमर्जन्सी असल्यामुळे घरचं सर्व सोडून ते रुग्णाला ट्रीट करण्यासाठी आले, पण जीव वाचवण्याच्या उद्देशाने आल्यावर सुद्धा आपल्यावरच जीव घेणा हल्ला होतो, तर याचा आम्ही तीव्र निषेध करतो. डॉक्टर हा देव नाही, डॉक्टर डॉक्टरच आहे, पण डॉक्टरांनी त्यांची ड्युटी बजावत असताना अशा घटना होणं हा आमच्यासाठी खूप अपमानास्पद गोष्ट आहे. यात नवापूर तालुक्यातील सर्व डॉक्टर सहभागी आहेत. बहुतेक नवापूर जिल्हा नंदुरबार जिल्ह्यातील सुद्धा सर्व डॉक्टर यात सहभागी होतील आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध जाहीर करतो.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.